नमस्कार, चार लोक काय म्हणतीलच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत जी सगळ्यात प्रसिद्ध अशी ॲड आहे, Wor rukwa di papa. ही ॲड आपण सगळ्यांनी पाहिली असेल. हिच्यावर इतके हजारो लोकांनी मीम्स बनवलेले आहेत आणि ते अगदी मजेशीर आहे. आज ते सगळे मीम्स मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्या आधी सांगायचं झालं तर ही जी ॲड आहे Wor rukwa di papa, म्हणजे युक्रेन आणि रशियामधलं युद्ध मोदीजींनी थांबवलं असं ही मुलगी म्हणते आहे. पण इंडियन एम्बसीनी असं सांगितलेलं आहे की असं कुठलंही युद्ध आम्ही थांबवलेलं नव्हतं. आणि तुम्ही त्यावेळच्या लोकांचे जर व्हिडिओ पाहिले तर ते व्हिडिओ इतक्या स्टुडंट्सनी व्हिडिओ बनवून टाकलेले आहे की अजून एम्बसी आमचे फोन उचलत नाही आहे, आम्ही दोन दोन दिवस झाले फोन करतो आहोत, आम्हाला कोणी कॉन्टॅक्ट करत नाही आहे. तर सुरुवातीच्या दिवसामध्ये लोक परेशान होते आणि त्यांना काहीही रिस्पॉन्स मिळाला नाही असं लोकांचं म्हणणं होतं. तर ते जाऊ द्या, बीजेपीने जी ॲड केलेली आहे त्याच्यामध्ये हा तुकडा एक येतो आणि त्याच्यावर हजारो मीम्स आहेत. तर बघूया हे मीमर्स काय म्हणतात. तर आता तुम्हाला दिसत असेल की किरण मानेंनी याच्यावर एक पोस्ट लिहिली आणि त्यात त्यांनी एक मीम शेअर केलेला आहे आणि <laughs> त्याच्यामध्ये तुम्हाला दिसत आहे की एक बैलगाडी आहे आणि कुत्रा त्या बैलगाडीच्या खालून चालतोय. ही मुलगी म्हणते, मोतीने एकट्याने बैलगाडी चालवली पापा. तर हे तसंच आहे <laughs> की एखादी गोष्ट जी प्रत्यक्षात तशी नाही झालेली आहे पण ती फुगवून सांगितलेली आहे. थोडक्यात असेच मीम्स तुम्हाला बरेच दिसतील. पुढे त्यांच्या पोस्टच्या खाली ज्या कमेंट्स आलेल्या आहेत त्याच्यामध्ये पण याच्याशी संबंधित खूप सारे मीम्स तुम्हाला दिसतील. तर ही म्हणते, 10 वर्ष भक्तांनी केलेल्या मेहनतीवर गाढवाचा नांगर फिरवलाय पापा. <laughs> त्यानंतर ती म्हणते, लोडेन भुजम पापा. हे ॲक्च्युली मोदीजींचं एका भाषणामध्ये एक वाक्य आलेलं आहे, पण त्याचा काय अर्थ आहे ते कळलं नाही. तर लोक म्हणले की ते टेलिप्रॉम्प्टर बिघडला होता त्यामुळे असेल. तर ठीक आहे, टेलिप्रॉम्प्टर बिघडला तर ते बोलणं बिघडू शकतं, it's okay. हां, पुढचं मीम फार महत्त्वाचं आहे. ती म्हणते, पिछले 10 सालों से पेपर लीक रुकवा नहीं पाए, मगर एक फोन से युक्रेन वॉर रुकवा दिया. आणि हेही गरज आहे, जी व्यक्ती युक्रेन आणि रशिया यांच्यामधलं वॉर थांबवू शकते त्यांना मणिपूर शांत नाही करता आलेला आहे. अजूनही मणिपूर शांत झालेला नाही आहे. मीडियामध्ये याची चर्चा नाही आहे, मीडियामध्ये याची चर्चा आधीही नव्हती, पण तिथे अजूनही इंटरनेट आलेलं नाही आहे. आणि परवाच्या दिवशीच एक तुम्ही पाहिलं असेल, एका प्लेयरनी स्वतःला
हम लोग फ्यूचर के लिए बहुत परेशान है मणिपुर, और मोदी जी आप एक बार आके मणिपुर में विजिट कर लीजिए.
सांगितलं की मणिपूर अजूनही शांत झालेलं नाही आहे आणि पंतप्रधानांनी तिकडे लक्ष द्यायला पाहिजे. भयंकर अवस्था झालेली आहे. ज्यांनी वॉर थांबवलं खरंच असतं त्यांनी तिकडे आपला मणिपूर, आपली भूमी जळत आहे ती शांत नसती करता आली यांना. पुढे बघूया, मीम बघत आहोत आपण, आपल्याला सिरियस नाही व्हायचं आहे. <laughs> तर बघा, हे म्हणताय काय शेठ बॉन्ड ह्याच्यावरच बोलायचं आपल्याला. आता PM केअर्सचा पण हिशोब मागायला लागलेत पापा. लोक म्हणायला लागले ना की आता बॉन्ड निघालंय पण PM केअरवर पण बोला.
एका मीममध्ये ती मुलगी इतकी परेशान झाली, ती म्हणते की सगळे माझ्या जाहिरातीत चेष्टा करायला लागलेले आहेत आणि मला परत आता युक्रेनला जायचं आहे, कारण सगळे लोक खूप या जाहिरातीची चेष्टा करायला लागले. पुढे ती म्हणते पाकिस्तान से भी चंदा लिया पापा. पुढे ती म्हणते आहे की पप्पा ओ पप्पा, इतके कसे तुम्ही 12 बॉन्डचे आहे पप्पा, <laughs> इलेक्ट्रल बॉन्ड्स. पुढचं सेम आहे, चंद्रचूडने बुरी तरह से ठोक दिया पापा. खरंच आहे, चंद्रचूड या माणसाला माझा सॅल्यूट आहे. त्या एका माणसामुळे इलेक्ट्रल बॉन्ड्स हे बाहेर आलेले आहेत. आता अजून डिटेल्स पुढचे बाहेर येतील, जे येणं खूप गरजेचं आहे. ते कुठल्याही पक्षाला असो, जर अनैतिक रीतीने पैसा कोणी दिलेला असेल टॅक्स चुकवून, तो सगळा पैसा हा परत गव्हर्नमेंटकडे जाऊन जनतेमध्ये डिस्ट्रीब्यूट झाला पाहिजे. पुढे ती म्हणते की चंद्रचूडने पोल खुलवा दी पापा. <laughs> बरेच आहे मधले, तुम्ही वाचून घ्या. आणि ती म्हणते Wor rukwa di papa, लोगों को धर्म के नाम पे मूर्ख बना के धंदा करते हैं माँ. त्याच्यानंतर हेही खरंच आहे की धर्माच्या नावाने धंदा करणं चालू केलेलं आहे. पुढे ती म्हणते की चौकीदार ही चोर निकला पापा. पुढे ती म्हणते खुद की बीवी को छोड़ के भागा वो दूसरों को परिवार बता रहा है पापा. एक्झॅक्टली, स्वतःच्या बायकोला बायको म्हणून पण रिकग्नाइज नाही केलेलं आहे त्यांनी इलेक्शनमध्ये फॉर्म भर. माझी प्रधानमंत्र्यांना इतकीच विनंती आहे, वॉर रुकवादीची ॲड करून झाली असेल तर आता मणिपूर शांत करावा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लडाखमध्ये 12-13 दिवस झालेले आहेत, आज लोक उपोषण करत आहेत आणि तिकडेही कोणाचं लक्ष नाही आहे, तिकडे लक्ष द्यावं. थांबूया.